महाराष्ट्रात फ्लॉवर हे महत्त्वाचं भाजीपाला पीक आहे. राज्याच्या सुमारे 16,000 हेक्टरच्या आसपास फ्लॉवरची लागवड होते. यात प्रामुख्याने नाशिक, नगर, पुणे या जिल्ह्यात फ्लॉवर खालील क्षेत्र जास्त आहे. फ्लॉवर पिकामध्ये मुख्यतः दांडा सड, रोपमर, गड्डा सड या महत्त्वाच्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. आज आपण फ्लॉवर पिकातील गड्डा सड या रोगाची माहिती घेऊयात. सुरुवातीला गड्डा रोगाची लक्षणे काय आहेत याविषयी माहिती घेऊयात. फ्लॉवर पिकातील गड्डा सड हा रोग प्रामुख्याने पानांवर व गड्ड्यावर दिसून येतो. रोगाच्या प्रादुर्भावामुळे गड्डा खराब होऊन पिकाचं मोठं नुकसान होतं. पहिल्यांदा खालच्या जुन्या पानांवर रोगाची लक्षणे दिसतात. सुरुवातीला तुरळक तपकिरी ठिपके पानावर पडतात. त्यानंतर ठिपके अर्धा इंचापर्यंत वाढू शकतात. हे ठिपके अतिशय वेगळ्या प्रकारचे असतात. ठिपके जवळून पाहिल्यास एकमेकांभोवती पडलेल्या वर्तुळाप्रमाणे हे दिसतात. कालांतराने नवीन पानांवर देखील ठिपके येतात. हे ठिपके वाळू जाऊन पूर्ण पान वाळून जाते व गळून पडते. फ्लॉवरच्या गड्ड्यावर काळसर रंगाचे ठिपके दिसू लागतात. कालांतराने हे ठिपके मोठे होत जातात आणि संपूर्ण गड्डा काळसर दिसू लागतो. आता पाहूयात या रोगाची कारणे काय आहेत ते. हा रोग बुरशीच्या प्रादुर्भावामुळे होतो. या रोगामुळे साधारण 10 ते 40% नुकसान होऊ शकतं. रोगाचा प्रसार बियाण्यामार्फत होऊ शकतो. बुरशीचे बीजाणू बियाण्यांवर किंवा आतमध्ये असू शकतात. अशा बियाण्यांतून रोगग्रस्त रोपे तयार होतात. या रोगाचे बीजाणू जमिनीमध्ये शेतातील पिकांचे जुने अवशेष यावर जिवंत राहतात. आता पाहूयात हा रोग नियंत्रण ठेवण्यासाठी काय करायचे ते. प्रमाणित बियाणे वापरण, बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं आणि पीक फेरपालट करणं यांसारखे उपाय करता येतील. याशिवाय पिकाला पाण्याचा ताण पडू देऊ नये. पिकाला अन्नद्रव्याची कमतरता भासणार नाही याची काळजी घ्यावी. रोगाची लक्षणे दिसली की असे पाणी आणि गड्डे लगेच तोडून नष्ट करावीत. जमिनीवर व झाडावर टायकोकोडर्मा व्हिरिडी या जैविक बुरशीनाशकाची तज्ज्ञांच्या सल्ल्याने फवारणी करावी. या साध्या उपायांनी जर रोगाचं नियंत्रण होत नसेल तर क्लोरोथॉलिनिल, मँकोझेब, टेबिकॉनिझोल यासारख्या शिफारशीत बुरशीनाशकांच्या तज्ज्ञाने सल्ल्याने वापर करावा.